A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
नगर दक्षिण लोकसभा निवडणुकीसंदर्भात विचारविनिमय करण्यासाठी पारनेर तालुका शिवसेनेची पारनेर शहरातील सेनापती बापट स्मारक येथे बैठक आयोजित करण्यात आली. शिवसेना पक्षाचे जिल्हाप्रमुख प्राध्यापक शशिकांत गाडे हे यावेळी उपस्थित राहून उपस्थित सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यांना मार्गदर्शन केलं आहे. या बैठकीत डॉक्टर श्रीकांत पठारे, माजी पंचायत समिती सदस्य डॉक्टर भास्कर शिरोळे, महिला आघाडी प्रमुख प्रियंका खिलारी, उपनगराध्यक्ष राजू शेख. या बैठकीस पक्षाचे सर्व पदाधिकारी, सर्व ज्येष्ठ शिवसैनिक, शिवसेना शाखा प्रमुख, युवासेना शाखा प्रमुख, महिला आघाडी पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी भाषण चालू असताना माननीय शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांचा फोन आला व त्या फोनवरून त्यांनी पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्याशी संवाद साधला. महाविकास आघाडीचा घटक पक्ष असलेल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा पारनेर तालुक्यातून भाजपाचे उमेदवार सुजय विखे यांना पाठिंबा असल्याचे विधानसभेचे माजी उपाध्यक्ष माजी आमदार विजय औटी यांनी एक मे रोजी जाहीर केले होते. त्यांच्या घोषणेपूर्वी पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत त्यांनी मते जाणून घेतली होती. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशानुसार महाविकास आघाडीच्या उमेदवारालाच आपण मदत करणे क्रमप्राप्त असल्याचे सर्व पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट केले होते. त्यावेळी दोन दिवसानंतर आपण आपला निर्णय जाहीर करू असे औटी यांनी सांगितले होते. पदाधिकाऱ्यांच्या भूमिकेस छेद देत दोन दिवसानंतर मात्र विजय औटी यांनी सुजय विखे यांना पाठिंबा जाहीर केला. औटी यांची ही भूमिका पदाधिकाऱ्यांना रुचली नाही. जिल्हा प्रमुख प्राध्यापक गाडे यांनीही पदाधिकाऱ्यांना जाब विचारत नगर येथे तातडीने बैठक बोलावली. या बैठकीत आम्ही महाविकास आघाडीसोबत असल्याचे सर्व पदाधिकाऱ्यांनी मान्य केले. पत्रकार परिषदेत तशी घोषणा केली. या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांच्या प्रचारासंदर्भात विचारविनिमय करण्यासाठी प्राध्यापक गाडे यांच्या उपस्थितीत या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं.
महाराष्ट्र. नगर दक्षिण लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस या संदर्भात आज पारनेर या ठिकाणी सर्व शिवसैनिकांची मीटिंग भरवण्यात आली. या मीटिंगमध्ये ज्या दोन तीन दिवसापासून ज्या घडामोडी झाल्या पारनेरमध्ये, विधानसभेचे माजी उपाध्यक्ष आदरणीय आमचं श्रद्धास्थान विजयरावजी आवटी साहेब यांनी जो निर्णय घेतला, खऱ्या अर्थानं तो कोणत्याच शिवसैनिकांना, पदाधिकाऱ्यांना मान्य नव्हता. साहेबांनी असा डिसिजन घेतला की सर्व शिवसैनिकांनी, सर्व पदाधिकाऱ्यांनी सुजय विखे पाटील यांना पाठिंबा द्यायचा, महायुतीला पाठिंबा द्यायचा, परंतु कोणत्या शिवसैनिकांना तो मान्य नव्हता. आज आजपर्यंत पारनेर तालुका हा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो आणि आज ह्या शिवसेनेच्या शिवसैनिकांना खऱ्या अर्थाने शिवसेना हा पक्ष, ही संघटना शिवसैनिकांच्या बळावर चालली आहे आणि खऱ्या अर्थात त्यांना वाऱ्यावर सोडणं आम्हाला कुठेतरी योग्य वाटत नव्हतं. यासाठी आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी एक निर्णय घेतला. दो, दोन दिवसापूर्वी आम्ही एक नगर या ठिकाणी शशिकांत उप जिल्हा प्रमुख शशिकांतजी गाडे सर यांच्या माध्यमातून एक मीटिंग नगरमध्ये घेतली. त्यामध्ये आम्ही असं ठरवलं की आम्ही पारनेर तालुक्यातील सर्व शिवसेनेचे पदाधिकारी आणि सर्व शिवसैनिक हे महाविकास आघाडीचा म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मातोश्रीचा आदेश मानणार आहोत आणि खऱ्या अर्थाने आम्ही सर्व शिवसैनिक उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार चालणार आहोत. आज या
लोकसभेच्या निवडणुका दोन हजार चोवीस सालच्या सध्या चालू आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या आमच्या पक्षाच्या प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्या बैठकीचं आज नियोजन केलं होतं आणि त्या बैठकीसाठी तालुक्यातून प्रत्येक गावातून आमचे सर्व शिवसैनिक पदाधिकारी उपस्थित होते आणि या मेळाव्याच्या निमित्तानं आमचे जिल्हा प्रमुख प्राध्यापक शशिकांत गाडे सर यांची प्रमुख उपस्थिती होती. जिल्हा युवा सेनेचे जिल्हा प्रमुख रविभाऊ वाकडे हेही उपस्थित होते आणि या मेळाव्यामध्ये सर्वांनी आपली शिवसेनेविषयीची भूमिका स्पष्ट केली. आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांच्या आदेशानुसार आमचा पक्ष हा महाविकास आघाडीमध्ये सामील आहे आणि महाविकास आघाडीच्या उमेदवाराचंच आम्हाला सर्वांना काम करायचं आहे, त्यामुळं या मेळाव्याचं नियोजन केलं होतं. येत्या दोन तीन दिवसांमध्ये तालुकास्तरीय भव्य मेळावा आम्हाला आयोजित करायचा आहे. आमचे पक्षातील ज्येष्ठ मार्गदर्शक या मेळाव्याच्या निमित्तानं पारनेरमध्ये उपस्थित राहणार आहेत आणि त्या मेळाव्याचं कशा पद्धतीने नियोजन करायचं यासाठी या बैठकीचं आयोजन केलेलं होतं.
समजा आजचा जो विषय आहे हा समजा बैठकीचा नंतर पण दोन दिवसापूर्वी आपण जे भूमिका घेतली ते सगळेजण मिटिंगला एकत्र होते. पुन्हा आमदार साहेबांनी वैयक्तिक एक निर्णय घेतला असंच ते भाषणामधून काही जणांनी सांगितलं, तो वैयक्तिक त्यांनी. मग असं कसं पाहता तुम्ही विजय आवटे एवढ्या पंधरा वर्षापासून त्यांच्याशी एकनिष्ठ?
आदरणीय विजयराव आवटी साहेब यांनी वीस वर्ष शिवसेना अतिशय चांगल्या पद्धतीने सांभाळली. वीस वर्ष त्यांनी आपल्या तालुक्यामध्ये भरपूर कामं केली, विकास कामं केली आणि एक चांगल्या पद्धतीचं वातावरण त्यांनी तालुक्यामध्ये ठेवलं होतं. आता ही गोष्ट या वर्षी लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं त्यांनी समोरचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांना आपला पाठिंबा जाहीर केला. आता तो का केला, कशामुळे केला याच्याविषयी आम्हाला काही माहिती नाही, परंतु विजयराव आवटी साहेब एक हुशार व्यक्तिमत्व आहे, अभ्यासू व्यक्तिमत्व आहे आणि ते कालही आमच्यासाठी आदरणीय होते, आजही आहेत आणि उद्याही आमच्यासाठी ते आदरणीय राहतील. त्यांच्याविषयीचा आदर मीच काय, आमच्या कुठल्याही शिवसैनिकाच्या मनातून कधीच कमी होणार नाही.
पक्षाने कुठली केली काल परवा तुमचा मेळावा, तुमची पत्रकार परिषद झाल्यानंतर.
त्याविषयीची काही माहिती आम्हाला नव्हती. आम्ही त्या संदर्भात पूर्णपणे अनभिज्ञ होतो. पक्षाने त्यांच्यावर आमच्या परस्पर आम्हाला काही न सांगता कारवाई केलेली आहे.
पुढची कशी रणनीती असेल? मग आता चार पाच दिवसातच निवडणूक आहे, तेरा तारखेला प्रचाराचं नियोजन वगैरे.
आपला महाविकास आघाडीचे उमेदवार असतील त्यांच्यासाठी आमची सर्व शिवसैनिक कामाला लागलेले आहेत आणि चांगल्या पद्धतीने प्रत्येक गावात वाड्या वस्त्यांवर जाऊन त्यांचा प्रचार सर्वजण करणार आहेत.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.